गेल्या काही दिवसांपूर्वी शेकापचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे व त्यांचे पुत्र प्रीतम म्हात्रे यांनी आपले कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह शेतकरी कामगार पक्षाला रामराम करत भाजपची वाट धरली. त्यामुळे शेकापची ताकद कमी झाली अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. आता शेकापचे ज्येष्ठ नेते माजी आमदार बाळाराम पाटील पुढे आले आहेत. जे शेतकरी कामगार पक्ष सोडून गेले आहेत त्यांना अर्घ्य अर्पण करावे, त्यांना मी स्वाहा म्हणतो. त्यांचा विचार व चर्चा करून एनर्जी वाया घालवण्यापेक्षा पुढचं कामकाज करावे, असे पाटील यांनी म्हटले. जे माझ्यासोबत आहेत त्या कार्यकर्त्यांच्या राजकीय भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी विचार करावा ही माझी मानसिकता आहे, असेही पाटील यांनी म्हटले. महाविकास आघाडीच्या अनुषंगाने विधानसभा निवडणुका लढवून जिंकणार असेही बाळाराम पाटील म्हटले.
आणि प्रत्येक गावातून, प्रत्येक भागातून माणूस येईल हा प्रयत्न त्याच्यामध्ये असू द्या.
आता पत्रकार म्हणून त्याचं मूल्यमापन तुम्ही करावं. मी एक मनामध्ये ठरवलंय की जे सोडून गेले त्यांना अर्धे अर्पण करावं, त्यांना स्वाहा करावं आणि पुढचं कामकाज करावं. आपली एनर्जी यांच्या चर्चा करण्यात, यांचं तुलना करण्यात आणि यांच्या विचार करण्यामध्ये घालवण्यापेक्षा जे माझ्यासोबत ताकदीनं आहेत त्या शेकडो कार्यकर्त्यांचं राजकीय भवितव्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टीनं विचार करावा, हीच माझी मानसिकता आहे.
येत्या
निश्चितपणानं महाविकास आघाडी म्हणून आम्ही या निवडणुकांना सामोरं जाणार आहोत, तसाच आमचा प्रयत्न आहे. भलेही विधानसभा पनवेलचा 188 मतदारसंघाचा उमेदवार म्हणून शिवसेनेनं त्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र उमेदवार उभा केला असेल, भलेही शेका पक्षानं लढवलेल्या सहाही जागांमध्ये शिवसेनेनं त्यावेळेस काही कारण परत्वे उमेदवार दिले असतील, तरीही आमची जी एकंदर पक्षाची विचारधारा आहे त्याला पूरक महाविकास आघाडीचं धोरण आहे. त्या अनुषंगानं त्याच धोरणानं ह्या निवडणुका लढणार आणि जिंकणार हा निर्धार मी आणि माझ्या सहकार्यांनी केलेला आहे.